पण मध्येच दहा वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. चातुर्वर्णाचा आग्रह धरणारी लोक या पक्षाच्या केंद्रस्थानी होते आणि मग या देशामध्ये कोणी कोणते कपडे घातले पाहिजे, कोणी कसं वागलं पाहिजे, कोणी काय खाल्लं पाहिजे याची बंधनं यायला लागली. आपण सगळे आश्चर्यचकित झालो. सर्वसमावेशक विकास करू सांगणाऱ्या मोदी साहेबांनी या देशातल्या अशा सगळ्या धर्मकांडांना प्रोत्साहन दिलं, प्रसंगी दुर्लक्ष केलं, अशा गोष्टीत सहभागी असणाऱ्यांना ट्विटरवर फॉलो देखील केलं आणि या देशामध्ये अशा घटकांना प्रोत्साहन दिलं की ज्यांना चातुर्वर्णात जो आमचा खालचा थर आहे त्या सगळ्यांच्यावर अन्याय करण्याची बुद्धी निर्माण झाली. आज या देशातला आदिवासी नाराज आहे, या देशातला दलित समाजातला प्रत्येक घटक नाराज आहे, या देशातला ओबीसी नाराज आहे, या देशातला जो जो मागे राहिलेला घटक आहे त्याला शंका यायला लागली की ही लोक संविधान बदलून आमचं आरक्षण घालवतील का काय.